नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला रामफळापासून एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. बऱ्याच मुलांना रामफळ म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही आणि हल्लीच्या नवीन पिढीला तर अजिबातच माहिती नाही आणि त्यांना आवडतसुद्धा नाही. बरेच मुलं हे फळ खात नाही ना, तर त्यासाठी हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. चला तर आपण लगेचच आता व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात आधी इथे आपल्याला दूध लागणार आहे. तर इथे मी जवळपास 0.75 लिटर दूध घेतलेले आहे. तर आता तुमचे किती रामफळं आहे आणि त्यामध्ये किती गर निघणार आहे त्यानुसार तुम्हाला इथे कमी जास्त दूध लागू शकतं. तर हे 0.75 लिटर मी सुरुवातीला तापायला ठेवलेलं आहे. एका कढईत तापायला ठेवायचं आणि गॅस उकळून घ्यायचं आणि इकडे थोडंसं दूध बाजूला मी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये थोड्याशा आपल्याला केसरच्या काड्या घालून घ्यायच्या आहे. थोडंसं कोमट दुधामध्ये टाकायच्या, म्हणजे थोड्याशा लवकर टाकायच्या. मी थोड्याशा लेट टाकलेल्या आहे, तर तुम्ही सुरुवातीला लवकर टाकून ठेवू शकता. आणि अर्धी वाटी इथे परत आपल्याला दूध घ्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरचं, म्हणजे अर्धा ग्लास जवळपास तुम्ही समजू शकता. इथे 8 ग्लास मी इथे मिल्क पावडर टाकून घेणार आहे त्यामध्ये. तर ह्यामुळे काय होतं की दूध आटवायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर आटवून करणार असेल तर त्याला तुम्हाला वेळ लागेल, पण पटकन करायचं असेल तर तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे. तर त्यामध्ये तुम्ही दुधाच्या पावडरचा वापर करू शकता. दुधाची पावडर अशा नॉर्मल टेम्परेचरच्या दुधात टाकून त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता इकडे आपलं हे दूधसुद्धा उकळलेले आहे, 5 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि दूध हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली करपणार नाही दूध. आणि कढई मात्र जाड बुडाची घ्यायची आहे आपल्याला, पातळ बुडाची घ्यायची नाही, नाहीतर लगेच खाली लागतं. आणि आता हे जे दूध आपण मिल्क पावडरचं दूध बनवलं आहे ना, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस एकदम झटपट होणारी ही प्रोसेस आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आणि इथे मी 100 ग्रॅम मिल्कमेड घेतलेले आहे. तर इथे बिना साखरेचं आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर बघा, तर त्यामध्ये आपल्याला हे मिल्कमेड टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा 5 मिनटं आपल्याला हे मीडियम गॅसवर उकळू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं थोडंसं आपलं दूध आटलेलं आहे. त्यानंतर काही ड्रायफ्रूट टाकूया. तर इथे मी थोडेसे बदाम टाकलेले आहे, थोडेसे बदामाचे काप शिल्लक ठेवायचे गार्निशिंगसाठी, थोडेसे काजू टाकलेले आहे, थोडेसे पंपकिन सीड टाकलेले आहे आणि 2 चमचे पंपकिन सीड टाकल्यानंतर इथे मी 1 चमचा मगजबी टाकलेले आहे. तर हे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर अशा प्रकारे बघा आपली ही रबडी तुम्ही याला म्हणू शकता. तर ही अशी रामफळाची रबडी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर ही रबडीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता शेवटी आपल्याला यामध्ये हे केसरच्या काड्या टाकल्या होत्या ना 10-12, तर त्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. त्यामुळे कलरही छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. तर आता हे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे लगेच आणि हे नॉर्मल टेम्परेचरला होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता इथे रामफळा कसं त्याचा गर काढायचा तर ते बघणार आहोत.
तर इथे मी 3 रामफळ घेतलेले आहे. तर रामफळ आपल्याला चांगले पिकलेले घ्यायचे आहे. तर बऱ्याच मुलांना रामफळ आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून दिला ना तर त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये रामफळ टाकलेलं आहे. तर हे रामफळ त्याचा गर कसा काढायचा तर ते आपण दोन पद्धतीने मी तुम्हाला गर काढून दाखवणार आहे. तर याआधी मी सीताफळाची रबडी बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर रामफळ आधी आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे मधोमध, आणि दोन पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवणार आहे ना. पहिली पद्धत बघा, तर आपण डायरेक्ट चाळणीवर आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे घासून घ्यायचं, म्हणजे त्यातल्या बिया बाजूला होतात आणि गर खाली चाळणीच्या खाली पडतो. तर अशा पद्धतीने तुम्ही अशाही पद्धतीने करू शकता. आणि दुसरी एक पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा पूर्ण गर असा निघालेला आहे, थोडाफार राहिला तर तुम्ही हाताने किंवा चमच्याने तो काढून घेऊ शकतात आणि बिया अशा वेगळ्या होतात. आणि दुसरी पद्धत चमच्याने असा गर काढायचा. तर ही पद्धतसुद्धा सोपी आहे, दोन्ही पद्धती सोप्या आहे. तुम्हाला जी सोपी करताना सोपी वाटली ना तर त्या पद्धतीने तुम्ही हा गर रामफळातला गर वेगळा करू शकता. तर हाताने बिया काढत बसायला खूप वेळ जातो ना, तर असा तुम्ही चाळणीने गर काढला ना तर एकदम क्रीमी असा गर निघतो आपला. तर अशा प्रकारे चमच्याने आपल्याला किंवा हाताने तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता, किंवा पावभाजी स्मॅशर असेल ना तर त्यांनी असं दाबून दाबून हे बिया याच्या वेगळ्या करू शकता. तर बघा वरती आपल्या बिया ह्या वेगळ्या झालेल्या आहे आणि रामफळाचा पूर्ण गर खाली पडलेला आहे. थोडंसं नंतर तुम्ही थोडंसं दूध टाकूनसुद्धा याच्या बिया धुवून काढून घेऊ शकता. तर बघू शकता खाली आपला गर निघालेला आहे पूर्ण, आणि आता ह्या बिया आपल्याला टाकून द्यायच्या आहे. तर असा घट्ट बघा किती छान असा घट्ट आणि क्रीमी असा गर निघालेला आहे. यामध्ये अजिबात कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाही. जेव्हा तुम्ही हाताने त्याच्या बिया वेगळ्या कराल आणि गर काढाल ना तर त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात, म्हणून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला.
आता आपला रामफळाचा गर तयार झालेला आहे. तर आता आपण जी हे बनवलेलं आहे ना रबडी, ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही रामफळाची रबडी तयार करायची आहे. तर याआधी मी सीताफळाची पण रबडी बनवलेली आहे, तर ती कशी बनवलेली आहे तर त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड आली आहे. तर आता त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही याची कुल्फीसुद्धा बनवू शकता, तीसुद्धा खूप छान होते. आता आपली रबडी इथे तयार झाली आहे. थोडीशी आपण आता यावर गार्निशिंग करून घेऊ. तर यात जे मी ड्रायफ्रूट घातलेले आहे ना तर ते ऑप्शनल आहे, तुम्ही कमी जास्तसुद्धा तिथे करू शकता. तर थोडेसे जास्त असले ना तर ते खाताना दाताखाली येतात ना तेव्हा छान असे क्रंची लागतात. तर आता आपण जे ड्रायफ्रूट ठेवले होते ना ते थोडे थोडे यावर टाकून घेऊ. थोडेसे बदामचे काप टाकले आहे, थोडेसे काजू, पंपकिन सीड आणि मगजबी अशा आपल्याला वेगवेगळे थोडे थोडे ड्रायफ्रूट मी त्यावर टाकलेले आहे. तर त्यामध्ये तुम्ही वरतून थोडेसे डाळिंबाचे दाणे वगैरे पण टाकू शकता किंवा आपली कलरफुल टुटी फ्रुटी असते ना तीसुद्धा यावर टाकू शकता. आता थोडेसे केशरच्या काड्या मी यावर टाकून घेणार आहे. तर हे मी गार्निशिंगसाठी टाकलेले आहे, तर बाकी नंतर नाही टाकलं तरी चालेल. आधी जेवढं आपण टाकलेलं आहे ना तेवढासुद्धा मध्ये रबडी अशी छान तयार होते. आता आपल्याला ही 10 ते 12 तास आपल्याला अशीच फ्रीजमध्ये ठेवायची आहे, फ्रीझरमध्ये ठेवायची नाही, खाली आपल्या नॉर्मल फ्रीजमध्येच ठेवायची आहे. तर 10-12 तासानंतर म्हणजे जेव्हा तुम्हाला संध्याकाळी जर खायची असेल ना तुम्ही सकाळी ही बनवून ठेवू शकता आणि संध्याकाळी रात्रीच्या जेवणात ही रबडी छान लागते किंवा दुपारच्या जेवणातही तुम्ही ही रबडी खाऊ शकता. जेवल्यानंतर काहीतरी गोड हवं असतं ना, तर अशा प्रकारे तुम्ही ही रबडी घरात बनवून ठेवू शकता. तर मुलं फळं खात नाही ना, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा पर्याय आहे. तर आता बघा कटोरीमध्ये काढलेली आहे, तर खूप घट्ट अशी रबडी आपली तयार झाली आहे. कारण रामफळ हे भरपूर क्रीमी असतं आणि त्याला ज्यूसही भरपूर असतो. तर अशा प्रकारे आपली ही रबडी तयार झालेली आहे. तर ही रबडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनल.